नमस्कार, आर्यविन टाइम्सच्या खास निवडणूक वृत्तांतात आपलं स्वागत आहे. सांगली मिरज कुपवाड महापालिका निवडणूक दोन हजार सव्वीस जसं जशी जवळ येते तसं तसं राजकीय वातावरण अधिकच तापत चाललं आहे. बुधवारी दिवसभरात अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडल्या. विशेषतः भाजपमधील नाराजी, मिरजेत बदलत जाणारी समीकरणं आणि महायुतीत निर्माण झालेली अस्वस्थता यामुळे निवडणूक रंगतदार टप्प्यावर पोहोचली आहे. भाजपमधील नाराज कार्यकर्त्यांची संख्या वाढत असल्यानं पक्ष नेतृत्व अलर्ट मोडवर आलंय. बुधवारी सांगलीतील खरे मंगल कार्यालयात भाजप कोर कमिटी आणि सर्व उमेदवारांची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत नाराजांची मनधरणी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. उमेदवारी न मिळाल्यानं नाराज झालेल्या कार्यकर्त्यांची भेट घेऊन चर्चा करून त्यांना प्रचारात सहभागी करून घेण्यावर भर देण्याचं ठरलं आहे. या बैठकीला आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुरेश खाडे, प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार, पश्चिम महाराष्ट्र संघटक मकरंद देशपांडे, जिल्हा अध्यक्ष प्रकाश ढंग यांच्यासह अनेक ज्येष्ठ नेते उपस्थित होते. भाजपमधील काही नाराजांनी थेट अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे. यातील काही जण विरोधी पक्षांच्या संपर्कात जाण्याची शक्यता असल्यानं भाजप नेतृत्व अधिक सावध झालं आहे. पक्षातर्फे नाराजांना भविष्यात संधी देण्याचं आश्वासन देत अर्ज माघारी घेण्यासाठी प्रयत्न सुरू झाले आहेत. अर्ज माघारीसाठी अजून तीन दिवस असल्यानं या काळात राजकीय समीकरण वेगानं बदलू शकतात असं चित्र आहे. या सगळ्या घडामोडीत मिरजेतील बदलत्या समीकरणाची चर्चा होणं अपेक्षित आहे. सांगली महापालिकेचा भाग असला तरी मिरज शहराचं स्वतंत्र राजकीय अस्तित्व आहे. सुरुवातीला मिरजेत महायुती म्हणून लढण्याचं जाहीर करण्यात आलं होतं, मात्र नंतर भाजपनं सर्व प्रभागात स्वतंत्र उमेदवार दिले. त्यामुळे मिरजमधील राजकीय गणित पूर्णपणे बदललंय. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं देखील सर्वच प्रभागात उमेदवार उभे केल्यानं त्रिकोणी आणि चौरंगी लढतीची शक्यता वाढली आहे. मिरजेत राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यात काही प्रभागांमध्ये समन्वय दिसून येतो आहे. प्रभाग क्रमांक पाच मध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये समझोता झाल्याचं स्पष्ट चित्र आहे. भाजपकडून उमेदवारी न मिळालेल्या काही नेत्यांनी थेट राष्ट्रवादी किंवा शिवसेनेतून अर्ज दाखल केल्यानं भाजपसमोर मोठं आव्हान उभं राहिलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजप मात्र पूर्ण ताकदीनं मैदानात उतरलाय. भाजप नेते शेखर इनामदार आणि मकरंद देशपांडे यांनी सांगितलंय की प्रचारासाठी राज्यातील दिग्गज नेते शहरात येणार आहेत. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखालील रिपब्लिकन पक्षासोबत भाजपची युती झाली असून जनसुराज्य पक्षासोबत जागा वाटपाबाबत चर्चा अंतिम टप्प्यात आहे. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरा सभा, पदयात्रा, घरभेटी अशा पद्धतीनं प्रचार राबवला जाणार आहे. भाजपचा विकासाचा जाहीरनामा लवकरच जाहीर होणार असून त्यामध्ये पुढील दहा वर्षाचा विकास आराखडा मांडण्यात येणार आहे. दरम्यान येत्या शनिवारी म्हणजेच तारीख तीन रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपच्या प्रचाराचा अधिकृत नारळ फुटणार आहे. एकंदरीत पाहता सांगली मिरज कुपवाड महापालिका निवडणूक आता अत्यंत रंगतदार व निर्णायक वळणावर आली आहे. नाराजी, बंडखोरी, आघाड्या आणि समन्वय, पुढील तीन दिवसात कोणते चित्र समोर येतं हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच ताज्या आणि विश्वासार्ह बा निवडणूक बातम्यांसाठी आर्यविन टाइम्ससोबत जोडलेले रहा.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.